प्रेमळ भक्तांनो, तुम्ही हे जीवन जगत असताना तुमचे कर्म एवढे प्रामाणिकपणाने शुद्ध मनाने करा की जर कोणी तुम्हाला बोललं की तुला तुझ्या कर्माचं चांगलं फळ नक्कीच भगवंत देव, तर हे वाक्य श्राप तळतलाट सारखे न वाटता या वाक्याचा आशीर्वाद म्हणून आधार वाटला पाहिजे. तुम्ही एवढे मात्र चांगले कर्म करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आणि सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहो. हे नक्कीच संदेश तुमच्यासाठी आहे. हा संदेश जर तुमच्यासमोर आलेला असेल तर तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तितका वेळ मात्र तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका. ज्याला त्याला फक्त आणि फक्त सांसारिक सुख पाहिजे, जे क्षणिक असते, संसार व परिवारासाठीच मागत असतात प्रत्येकजण, हे नक्कीच इहलोकीची जीवन क्षणिक आहे. केव्हा मृत्यू वाटेल हे कोणाला देखील माहिती नाही आणि सोबत आपल्या काय न्याल हे मात्र प्रत्येकाच्या लक्षातही नसते. सोबत नेण्यासाठी नक्की पारमार्थिक आणि आध्यात्मिक प्रगती कशी जास्तीत जास्त होईल, कसे पारमार्थिक कल्याण करून घेता येईल यामागे तुम्ही लागले पाहिजे. आई वडिलांची सेवा आणि संतांचा सहवास साधना, धार्मिक ग्रंथांचे वाचन हे चार जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला करता येईल प्रेमळ भक्तांनो तुम्ही तेवढं जास्त करा, कारण मृत्यूनंतर हेच सत्य आहे आणि हेच सोबत येणार. बाकी नोकरी, पैसा, धन, परिवार, गाडी, बंगला व दान दागिने काही सोबत तुम्ही घेऊन जाणार नाही. वेळ अजिबात वाया घालू नका. तुम्ही बाळूमामांची सेवेला नक्कीच आत्ताच लागा आणि भक्ती करण्याला नक्कीच लागा, कारण जी शक्ती भक्तीमध्ये आहे ती शक्ती कोठेही नाही, हे आम्ही तुम्हाला आधीपासूनच सांगत आलोय. नक्कीच प्रेमळ भक्ता, हा संदेश तू पुढे ऐक आणि आत्ताच प्रत्येकांकडे शेअर कर, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश ऐकायला मिळतील. नक्कीच हा संदेश तुझ्यासाठी आहे, म्हणून अजिबात या संदेशाला मात्र दुर्लक्ष करू नको. कधीही कोणाचे वाईट करू नको आणि निंदा करू नको, कोणाला नावे ठेवू नको, कोणाचं वाईट व्हावं अशी वृत्ती मनामध्ये ठेवू नको. आणि जो अध्यात्माच्या वाटेवर आहे त्याच्याविषयी चुकूनही तू असे कृत्य करू नको, कारण त्याच्या पाठीशी स्वतः आम्ही असतो. अशा गैरकृत्याचे फळ आम्ही तेवढेच भयंकर देखील देऊ शकतो, याची तुम्ही काळजी घ्या. एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायची असते, भगवंत एकदा जरी द्यायला सुरू केला तर इतका देतो की मागायला काही मात्र शिल्लक ठेवत नाही आणि घेताना इतकं घेतो की खाण्याची वांदी होऊन जातात. हे नक्कीच खरे. म्हणून तुम्हाला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे प्रेमळ भक्तांनो, करायचेच असतील तर चांगले कर्म करा, करायचंच असेल तर कुणाचं चांगलं करा, नक्कीच आम्ही तुमचं चांगलं करू यावरती मात्र तुम्ही विश्वास ठेवा. कारण कधी आणि कुठेतरी तुम्ही कोणाचे तरी काही ना काही चांगले जेव्हा करत असता तेव्हा आम्ही तुमचं काही ना काही चांगलं करत असतो, ते मात्र दिसून येत नाही, पण नक्की तुमचं चांगलं होऊन जातं, हे नक्कीच खरे. दरिया बनकर किसी को डुबाना बहुत आसान काम है, बात तो तब बनेगी जब आप जा नक्कीच जब आप जरिया बनकर किसी को बचाए. म्हणजे लक्षात घ्या, एखाद्या नक्कीच एखाद्याला त्रास देणं, त्याला खड्ड्यात आणि संकटात टाकणं अगदी सोपं असतं, पण कधी जर एखाद्याला मदतीची तुम्ही गरज आहे, त्याला कोणत्याही प्रकारची तुम्ही मदत करून एक तुम्ही मदतीचा हात देऊन जीवनदान देणं नक्की यासारखी मोठी भगवंतांची सेवा अजिबात नाही. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा. जे मामांच्या चरणी नजर झुकवतो, बाळू मामांच्या पुढे मान खाली घालून त्यांना नतमस्त होतो व बाळूमामा त्याला कधीही कोठेही मान खाली घालू देत नसतात. नक्कीच म्हणजे कोणापुढे झुकू देत नाहीत. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायचे. मित्रांनो, बरेच जण देव देवाचे अस्तित्व मा नक्कीच मानत नाहीत. मुळात देव मानण्याची गोष्टच नाही आणि नाही आहे, ती नक्कीच अनुभवायची गोष्ट आहे. म्हणजे लक्षात घ्या, बोलण्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे की काय म्हणतोय. म्हणजे काही काही व्यक्ती असतात ज्यांना देव अस्तित्वातच नाहीत असं प्रत्येकजण म्हणतो, पण मुळात लक्षात ठेवा, देव मानण्याची गोष्ट अजिबात नसते, तर ती अनुभवायची गरज असते. उदाहरणार्थ लक्षात घ्या, तुमच्यासाठीच आहे. जसं दुधात तूप आहे पण ते प्रक्रिया केल्यावर आपल्याला दिसतं, जसे निसर्गात हवा म्हणजे वायू आहे ते अनुभवल्यावरच आपल्याला कळून येतं, तसेच देव परमेश्वर ही एक साधना भक्ती केल्यावरच आपल्याला समजत असते. त्यामुळे कोणी देव नाही आहे असं म्हटले म्हणून देवच अस्तित्व नाही होत नाही. आपण आपली साधना भक्ती करत राहा, वेळ आली की तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आणि याचं आम्ही अजून एक तुम्हाला उदाहरण देतो, ज्या पद्धतीने अदृश्य नक्कीच एखादा किटाणू असेल किंवा एखादा आजार असो तो आपले जीवन नष्ट करू शकतो, तर त्याच पद्धतीने अदृश्य म्हणजे न दिसणारा परमेश्वर हा देखील आपलं जीवन नक्की सुधारू शकतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. नक्कीच प्रेमळ भक्ता, तू तुला काय पाहिजे, तुला काय आवडतं त्यानुसार भक्ती सेवा करीत असतो. पण नक्कीच बाळूमामांना काय आवडतं, कशी भक्ती आवडती त्यानुसार जर तुम्ही वागला, आच आचरण केले व भक्ती सेवा केली तर नक्कीच बाळूमामा आपल्याला सर्व गोष्टी न मागण्याच्या आतच देऊन टाकतील, हे आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो. या संपूर्ण ब्रह्मांडात सर्व लोक आपले एक हित च हितचिंतक असतात बरं का. नक्कीच असं कधीच नसतं. काही लोक आपल्याला सोबत राहून आपल्याशी तोंडावर गोड बोलतात, पण ते आपल्या पाठीमागून आपल्याबद्दल वाईट भावना ठेवतात. त्यामुळे तुम्ही सावध राहून लोकांशी संबंध ठेवावे, कारण प्रत्येकजण जरी चांगला दिसत असला तरी त्याच्या देख नक्कीच दिखाव्यावर न जाता तो आतून कसा आहे ही गोष्ट प्रत्यक्ष तुम्हाला अनुभवायची आहे. हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट. देव भेटावा म्हणून नाही तर भेटलेला देव कळाय कळावा यासाठी तुम्ही नक्कीच भगवंतांचे नामस्मरण करावे. वेळ पडली तर मित्र मैत्रीण, नातेवाईक, बहीण भाऊ, नवरा बायको, मूळबाळ आणि आई वडील हे सर्व साथ सोडतील, परंतु तो एकच भगवंत कधी तुमची साथ सोडणार नाही. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. तुम्ही जे चांगले कृत्य असो किंवा वाईट कृत्य तुम्ही करत असाल, जे काही तुम्ही करता त्याच्या प्रत्येक कृतीवर बाळूमामांचे अगदी बारीक लक्ष असतं. हे न विसरता कामा नये. उन नक्कीच उनके पास सबका हिसाब रहता है, ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, भगवंत सांगतात, जर तुम्हाला मिळालेल्या नक्कीच पितरांच्या श्रद्धेने चांगले फळ आशीर्वाद मिळेल अशी चांगली भावना नक्कीच ठेवत असाल तर याचा देखील विचार तुम्ही केला पाहिजे की जे आई वडील जिवंत आहेत त्यांची तुम्ही सेवा केली, त्यांना शिवीगाळ न करता, अपमान न करता तुम्ही प्रेमाने वागले व खाण्यापिण्याच्या त्यांच्या सर्व अपेक्षा अगदी सहज पूर्ण केल्या, काळजी घेतली तर ते जिवंतपणीच इतका मोठा भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतील की दुसरं वेगळं काही मागायची मात्र गरज भसणार भासणार नाही. ही गोष्ट मात्र प्रत्येकाने नक्की लक्षात ठेवायची असते. आम्हाला कुठे सुख शांती भेटो अथवा न भेटो, परंतु बाळूमामा तुमच्या तसबीरीकडे बघितल्यावर नक्कीच जी आध्यात्मिक व आत्मिक शांती मिळते, जो आंतरिक परमानंद मिळतो तो कुठे मिळू शकणार नाही, हे नक्कीच खरे. नक्कीच अंधश्रद्धेच्या प्रकारात मोडतात हे काही प्रकार, अंगात येणं किंवा संचार फेरी. तर मित्रांनो, ही गोष्ट अगदी महत्त्वाची आहे. या गोष्टीबद्दल अनेको प्रश्न होते आणि या प्रत्येक प्रश्नाचं आता तुम्हाला उत्तर मिळून जाणार आहे. तर नक्कीच लक्षात घ्या, भारतवर्षात त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पारतंत्र्य तथा स्वतंत्र्य उत्तर काळात अंधश्रद्धेचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढले होते आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक अशा बाबा अंगात येणाऱ्या तांत्रिक मंत्रिकाच्या नक्कीच नादी लागून स्वतःचाच तथा परिवाराचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करून घेत होते. नक्कीच या जंजाळातून पूर्णपणे काढण्यासाठी भगवंतांनी अवतार कार्य प्रारंभ केले. या सर्वांना नक्कीच वठणीवर आणले. हे नक्कीच भगवंतांनी चांगले कार्य केले. नक्कीच ते म्हणजे स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये गावदेवी होता. तिच्या परिसरात जर कोणी व्यक्ती जायचं तर ती त्या व्यक्तीत प्रवेश करायची. त्यावेळी स्वामींनी त्या नक्कीच गावे गावदेवीवर लघुशंका केली व त्यानंतर तो प्रकार कायमचा मात्र शांत झाला. सांगायचा तात्पर्य की स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना ज्या गोष्टीपासून रोखून नक्कीच खर अध्यात्माची पूर्णपणे वाट दाखवली, तोच भक्त आज वापस त्याच बाबा अंगात येणारे तांत्रिक मंत्रांच्या नक्की नादी न लागता हे नक्कीच प्रत्येक वेळी ते भगवंतांच्या नामस्मरणात नक्कीच पूर्णपणे लक्ष देत आहेत. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, हे नक्कीच खरे. भक्ती म्हणजे काय व तशी कशी करावी याचा देखील नक्कीच प्रश्न असतो. संत महात्म्यांनी भक्ती करण्यासाठी अनेक ग्रंथ तसेच स्त्रोत व तसेच अभंग बखरी निर्माण केलेले आहेत. हे ग्रंथ स्रोत अभंग स्त्रोत वाचताना मात्र देवदेवतांची शक्ती करुणा वास नक्कीच वात्सल्य शिकवण व उपदेश आपल्याला समजून येतो. आपल्यातला गुरुप्रती असलेला भाव मात्र जागरूक होतो. भाव म्हणजे भक्ती असते. अनेक आध्यात्मिक ज्ञान आपल्याला प्राप्त होत असते. यासाठी आपण ग्रंथ पारायण, बखरी कथा, अभंग वाचले पाहिजे आणि त्यातील अर्थ समजून नक्कीच बोध घेऊन भक्ती साधून आत्मकल्याण साध नक्की साधले पाहिजे. म्हणून प्रत्येकाने आपल्या भगवंतांची कथा, स्त्रोत, अभंग वाचले पाहिजे, त्यांच्या पोथीचे पारायण केले पाहिजे. असे केल्याने भाव जागृत होतो आणि आपल्या हातून नक्कीच गुरुची भक्ती घडते व गुरु कृपा होते. हे मात्र नक्कीच खरे. देवाची भक्ती करताना बरेच जण देखावा करतात. स्वतःच्या पू नक्की पूजेचं व कपड्यांचे शारीरिक शरीराचे व सौंदर्या सौंदर्याचे प्रदर्शन करून नक्कीच प्रत्येकजण भक्ती करतात. परंतु भगवंतांना हे काही नको असतं. त्याला फक्त शुद्ध भाव आणि अंतःकरणातून घेतलेले त्याचं नाव एवढं प्रिय आहे. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा. उगाच दांभिक भक्ती करून काही होत नसते. दांभिक भक्ती करणाऱ्यांवर देवसुद्धा कधी कृपा करत नाही. ही गोष्ट मात्र खरे. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुढे देखील हा संदेश तुम्ही ऐका. हा संदेश तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात नक्कीच चांगला संदेश आहे. निस्वार्थपणाने आणि निस्वार्थ मनाने कर्म करून तेही विसरून जाणे म्हणजेच निष्काम कर्म होय. त्याची बाधा मग आपल्याला होत नाही, त्याचे दुष्परिणाम आपल्याला मात्र भोगावे लागत नाही. हेच कर्म भगवंतांच्या चरणी अर्पण करून तुम्ही मोकळे व्हावे. म्हणजे त्यापासून होणाऱ्या सुख दुःखाची मनाला नक्कीच लागत लागण होत नाही, हे मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, कोणत्या व्यक्तीला चुकीचं समजण्याआधी त्याच्याशी तुम्ही मन मोकळेपणानं बोलून टाका. कदाचित अर्धे गैरसमज तुमचे तिथे संपतील. समोरचा चुकतोय हे कुणाला सहज कळतं, पण आपण स्वतः चुकते हे समजायला आणि नक्कीच पचवायला मन तितकंच मोठं आणि नक्कीच समजूतदारपणाचं लागतं. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, हा संदेश इतका ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येक आळी भगवंत आपण प्रत्येकाच्या सोबत असतात. फक्त आपल्याला त्यांची निस्वार्थ मनाने मात्र भक्ती नक्कीच करायची आहे. नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येक आळी जिथे असतील सर्व दुःख, जिथे वाटतील सर्व गोष्टी अशक्य, तिथे सर्व गोष्टी शक्य फक्त तुमच्या चांगल्या कर्माने होतात. ही गोष्ट मात्र नक्कीच खरीही आहे आणि सत्यही आहे. प्रेमळ भक्ता, बाळूमामांची कृपा म्हणजे काय, आयुष्यात खूप कष्ट झाले, संकट तर येतच असतात आणि नक्कीच भगवंत आपली परीक्षा घेतात. आश्चर्य नक्कीच अक्षरशः नकोसं वाटतं, पण नक्कीच भगवंत सेवेकऱ्यांना व भक्तांना एवढं खंबीर बनवतात की भविष्यात किती मोठा प्रसंग आला तरी तो व्यक्ती त्यातून अलगद बाहेर निघतो. सर्व दुनिया अचंबित होते. ही असते भगवंतांची कृपा. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. नक्की लक्षात घ्या, जर तुम्ही भगवंतांची भक्ती करत असाल आणि आत्ताच तुम्ही भगवंतांचे नामस्मरण म्हणजे उदाहरणार्थ हा संदेश आज ऐकला आणि हा संदेश ऐकण्याच्या क्षणून क्षणीच तुम्ही जर भगवंतांची भक्ती करत असाल तर सर्वप्रथम नीट ऐका, तुमच्या जीवनामध्ये या काळापासून भरपूर दुःख येतील आणि भरपूर अडचणी येतील. याचे देखील कारणं असतात. म्हणजे लक्षात घ्या, येणाऱ्या काळामध्ये जे काही तुम्ही नक्कीच मागील काळामध्ये वाईट कर्म केलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या कर्माचे तुम्हाला भोग भोगावे लागतात, हेच कारण असते. येणाऱ्या काळात नसून ते भोग आपल्याला भगवंत आत्ताच भोगायला लावतात आणि प्रत्यक्ष त्यांचा वेग मात्र भरपूर कमी करतात. हीच असते भगवंतांची कृपा. मात्र ते संकटे लगेच संपतात आणि पुढील काळ आपला सुखमय होऊन जातो, एवढं मात्र नक्कीच खरे. अरे एक लक्षात घ्या, मनुष्याचे कधीच हिंमत करायची नसते. म्हणजे लक्षात घ्या, ज्याप्रमाणे डोंगरात उगम पावणारी नदी रस्त्यातील व्यक्तींना कधीच विचारत नाही की समुद्र कुठे आहे, मार्ग पुढला कसा आहे आणि किती दूर आहे, भेटेल की नाही, परंतु ती नदी तिच्या इच्छित स्थळी पोहोचून जाते. तसेच त्यामागे परमेश्वरी शक्ती असते. तसेच तुम्हाला देखील तुमचं इच्छित मिळ फळ मिळणार. फक्त न डगमगता वाटचाल तुम्ही चालू ठेवा आणि नेहमी जीवनामुळे मध्ये पुढे चला. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. अघटित कला अघटित लीला, पूर्ण तेज तेजाचा पुतळा, अगम्य ज्याची अवतार लीला, कळीचा सोहळा नक्की मोडवया. मित्रांनो, प्रत्येक वेळी परमेश्वराने डोळे तर प्रत्येकाला सारखेच दिले आहेत, खूप सुंदर दृष्टी प्रदान केली आहे, परंतु काही लोक असे असतात की वाईटात पण चांगले बघतात आणि काहींना मात्र चांगल्यात पण वाईट बघण्याची सवय असते. हे ज्याच्या त्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. तुम्ही तुमची दृष्टी बदला, मगच तुमचे जीवन आनंदी जाईल हे मात्र खरे. ज्यावेळेस अध्यात्माच्या वाटेवर मनुष्य जात असतो त्यावेळेस काम, क्रोध, मद, मत्सर आणि हिंसा याचा नाश नक्कीच भक्तीने होतो, पण दंभ, अहंकार या गोष्टी मोठ्या प्रमाणात वाढतात. हे देखील तितकंच खरे. बरेच जणांचं आयुष्य दुसऱ्याला नाव ठेवण्यात जातं व दुसऱ्याला शहाणपण शिकवण्यात जातं, पण दुसऱ्याला या गोष्टी शिकवण्या अगोदर आपण स्वतःच्या अंतःकरणात प्रत्यक्ष ठुंकून बघावे आपण किती पाण्यात आहो, याचे तुम्हाला उत्तर तिथेच जाईल. ज्या पद्धतीने पाण्याशिवाय जसे मासे तडफडत असतात तसे भक्तांनी सद्गुरूंची प्राप्ती करण्यासाठी करावे. अध्यात्मात उच्च प्राप्ती व प्रगती होण्यासाठी साधकाचे मन आतुरतेने तळमळले पाहिजे. साधकाने तन मन धन पुरतं विसरूनच नेहमी सद्गुरूंच्या भक्तीत लीन झाले पाहिजे, नक्की रममाण झाले पाहिजे. भगवंतांची ओढ लागून आत्मकल्याण साध्य होईल हे नक्कीच निश्चिंत आहे आणि खरंही आहे. मित्रांनो, सुखात पण साथ दिली, दुःखात पण साथ दिली, रस्ता चुकलो तर वाट दाखवली, एकटा पडलो तर साथ दिली, संकटात सापडलो तर धावून आले, मन गहिवरून आलं तर आलिंगन दिलं, अपयश अपमान पचवून पुन्हा जगण्याची नवीन उमेद दिली. असे आहेत आमचे भगवंत आणि आमचे नक्कीच प्रेमळ आणि हे गोड नाते. मित्रांनो, एक नातं असावं की ज्याच्याजवळ आपण हट्ट, इच्छा, तक्रार मन मोकळं करू शकतो आणि हेच नातं असतं भगवंतांशी तुमचं. नक्की जर भगवंतांची असं नातं असेल तर तुमच्या जीवनामध्ये भरपूर जास्त प्रमाणात सुखी येईल आणि आनंदही ही नक्कीच येईल. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. नक्कीच मनाला इत यातना व्हाव्या, आपल्या हृदयाला दुःख व्हावे, मनाला वाईट वाटावे, मानसिक, शारीरिक आणि आर्थिक नुकसान व्हावे व नातेसंबंध खराब व्हावे असे आपल्याला स्वतःबाबत घडावे असे कधीच वाटत नाही. मग आपण दुसऱ्यांसोबत देखील असे कसे नक्कीच वाटून देऊ शकतो? म्हणजे लक्षात घ्या, अर्थात दुसऱ्याबाबत वरील गोष्टी घडाव्यात असे कधीच तुम्ही तुमच्या मनाला वाटू देऊ नका नक्कीच, अन्यथा तेच फिरून तुमच्याकडे येणार म्हणजे येणार, हे मात्र सत्य, अटळ सत्य आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात घ्या, किती दुःख आले तरी त्या दुःखाला मात्र दूर करण्याची शक्ती परमेश्वरांनी तुम्हाला दिलेली आहे आणि ती शक्ती तुमच्यात नक्कीच आहे. फक्त तुम्ही त्या शक्तीला पहा आणि तुमचे प्रत्येक दुःख एका क्षणात दूर करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही प्रत्येक संकटे दूर कराल, हे नक्कीच खरे. प्रत्येकाच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक ठरलेली वेळ असते आणि त्यात पण तुमचे कर्म, तुमचे आचरण, तुमची भगवंतांवर असलेली श्रद्धा, भक्ती, विश्वास हा तितकाच महत्त्वाचा असतो. जीवनात काही होऊ द्या, किती अघडीत घडू द्या, ती एक नक्कीच भगवंतांनी घेतलेली परीक्षा असते. आपण हार नाही मानायची. भगवंत आपले पूर्णपणे नक्कीच परीक्षा घेत असतात. ही गोष्ट प्रत्येकाने तुम्ही लक्षात ठेवा. फक्त विश्वास, श्रद्धा दृढ असावी, भक्ती सेवा करत राहावी, कल्याण तर होणार, यामध्ये एकही पद्धतीची थोडीही शंका नाही, हे नक्कीच खरे. पंचभूतांचा देह उसना, त्याची कल्पिती कलिप्ती नक्की शाश्वत जाना अहंतेने ठकवेले. तात्पर्य याचा हाच आहे. हा आपला देह पंचभूतांनी बनलेला आहे. तो एक ना एक दिवस पंचभूतातच विलीन होणार, हे अटल सत्य. या देहाचा कधी गर्व करू नका, देहाचा कधी अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस पतन करत असतो, ही गोष्ट नक्कीच खरे. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून तुम्ही बाळूमामांची भक्तीत विलीन व्हा व आत्मकल्याण साध्य नक्कीच तुम्ही करून घ्या. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मनुष्य हा जन्मच सांसारिक मायेच्या जंजाळात फसलेला असतो. सांसारिक लोह मा मोह मायाने नक्कीच पूर्णपणे गुरफटलेला असतो. भगवंतांची सेवा भक्ती केल्याने यावर मात्र नियंत्रण येऊन सांसारिक तथा पार नक्की परमार्थिक प्रगती आपली होते, हे नक्कीच खरे. मित्रांनो, तुम्ही कायमस्वरूपी नक्कीच बाळूमामांचे नामस्मरण करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मामा कोणावर विश्वास ठेवावा, कोणाजवळ आपल्या प्रत्येक मनातल्या भावना व्यक्त कराव्या हे काही समजत नाही. जो तो भावनांशी खेळतो इथे सर्व गोष्टींचा कंटाळा आला आहे. असं वाटतं की या देहासहित तुमच्या चरणामध्ये समावून जावे, हे गोष्ट मात्र आता अटळ प्रत्यक्ष वाटत आहे. साध्या नक्कीच लक्षात घ्या, साध्या व्यक्तीचं कसं असतं की त्याच्याशी कोणी दोन प्रेमाने नक्कीच प्रेमाचे गोड शब्द जरी बोलले तर ती व्यक्ती प्रत्येकाला आपलं समजायला लागते, त्या व्यक्तीत अडकायला लागते. पण एक लक्षात ठेवा, सर्वच तुमचे कधीच नसतात. प्रत्येकात जीव अडकवत कधीच बसू नका. सध्या सरळ व्यक्तींचा हाच एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे समस्या आहे. पण एक अजून लक्षात ठेवा, अशा तात्पुरता लोकांमध्ये जीव अडकवण्यापेक्षा तुम्ही भगवंतांमध्ये जीव अडकवा, ते तुम्हाला फुलासारखं सांभाळतील, हे अटल सत्य नक्कीच आहे. तुम्ही माणसे काय गरज पडता आठवण करता, काम होता विसरून जाता, भक्ती नाही व्यवहार करिता. तुम्ही तुमची भक्ती असावी चोख, व्यवहार असावा रोख, याप्रमाणे कराल तर तुमचे आत्म्याचे कल्याण होईल. नुसते मतलबसाठी भक्ती कधी करू नये हे मात्र खरे. आमचे पाय खेचणारे, आम्हाला खड्डा टाकणारे व आमच्या वाईटावर भरपूर जण आहे. आम्ही त्यांच्याकडे कधीच लक्ष देत नाही, कारण आमचा पाठीराखा स्वतः भगवंत आहेत. हे मात्र अटळ सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, सावधान, नक्कीच सावधान म्हणजे लक्षात ठेवा, सध्या तुम्ही प्रत्येक वेळी नक्कीच प्रत्येकाला भगवंतांचे नामस्मरण करत असता आणि नामस्मरण करत असताना एखाद्याने तुम्हाला सांगितले की भगवंतांचे नामस्मरण तू स्वार्थासाठी कर, तर हे तुमच्यासाठी पूर्णपणे घातक आहे. लक्षात ठेवा, ज्या भगवंतांच्या इच्छेने एका झाडाचे पान देखील हलू शकत नाही, नक्कीच तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या हे भगवंतांना माहितीच असतात. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जर तुम्ही वाईट कर्म अन्यथा तुमचा एक एखादा व्यक्ती तुमच्या ओळखीचा वाईट कर्म करत असेल आणि वाईट कर्मातून तो भरपूर पैसे व नक्कीच नाव देखील कमवत असेल तर त्या मोहजाळ्यात तुम्ही अडकू नका. कारण प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते, ती वेळ आल्यानंतर ती प्रत्येक गोष्ट घडत असते, हे नक्कीच खरे. म्हणून तुम्ही कायमस्वरूपी निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. श्री संत सद्गुरू बाळूमामा समजणे एवढी सोपी गोष्ट नाही. ज्यांचा संपूर्ण आयुष्यात गेलं असे थोर संत महात्मेसुद्धा अजून भगवंतांना ओळखू शकले नाही. नक्कीच बाळूमामांपर्यंत पोहोचायचे असेल तर तुमचे नक्कीच अंतःकरण हे शुद्ध असले पाहिजे. एकाग्रतेने जप ध्यानाने पोहोच पोहोच नक्कीच पोहोचा. आणि आजकालच्या भक्ती आणि सेवेमध्ये देखावा जास्त आहे. आपण गुरूंचे गुरु ब्रह्मण नक्कीच ब्रह्मांड नायक तथा मूळ पुरुषाची भक्ती करतो आहे, हे प्रकर्षाने लक्षात घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच भगवंतांचे असे संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच मित्रांनो, भगवंतांची ज्याने सेवा केली भगवंतांनी नक्कीच त्याला समर्थ बनवलं. नक्कीच भगवंतांच्या सेवे करायला कधी कोणाकडे हात पसरवण्याची मात्र वेळ येत नसते, ना कुठे मान खाली घालण्याची वेळ येते. भगवंतांचा जप करणाऱ्यांना वातावरणातील देवी शक्ती सदा सहाय्य करता आणि त्यांचे काम करून नक्कीच घेतात. हे सत्य आहे आणि अटळ सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, नक्कीच लक्षात घ्या, बाळूमामा सर्व शक्तिमान असे विश्वमालक आहेत. अवधूत म्हणजे सर नक्कीच सर्वोच्च संन्यासी आणि परहम परमहंस असलेले भगवंत स्वयंभू आणि अव्यक्त आहे. त्यांना कुळ जात धर्म पंथ.
संप्रदाय नक्कीच आहे, पण नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी ते आपल्या प्रत्येक भक्तांची इच्छा पूर्ण करण्यावर लक्ष देतात आणि ज्याचे कर्म वाईट आहेत त्याला नक्कीच त्या वाईट कर्मातून बाहेर काढून त्याला चांगले ज्ञान देण्याचे प्रयत्न करतात. हेच भगवंत नक्कीच चांगले पूर्णपणे असं भगवंतांचे नक नक्कीच भक्तांचे लक्ष रक्षण करतात. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, आजचा बाळूमामांचा प्रेमळ आणि गोड संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. नक्कीच हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच हे संदेश तुमच्यासाठी अतिशय चांगले आहेत, म्हणून तुम्ही हे संदेश ऐकत चला. भेटूया पुढील एका नवीन आपण देवी संदेशाद्वारे. एकदा कमेंट करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. धन्यवाद.